संगोबा येथील श्रावणी सोमवार निमित्त आदिनाथ महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. करमाळा तालुक्यातील संगोबा येथील श्रावणी सोमवार निमित्त आदिनाथ महाराज मंदिरात दर्शनासाठी महिलांसह पुरुषांची रांग सकाळपासून. रांग उत्तरकाशी म्हणून प्रतीक म्हणून आदिनाथ महाराज मंदिराची ओळख असल्याची ग्रामस्थांची माहिती. आदिनाथ महाराज देवस्थानचं तीर्थक्षेत्रामध्ये समावेश करण्याची ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे.
बाबू हे पत्रकार आहेत,
उत्तर काशी म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायामध्ये तुकारामांचा तुकोबा झाला, ज्ञानेश्वरांचा ज्ञानोबा झाला, तसं या ठिकाणी कान्होळा नदी आणि सीना नदीचा संगम आहे इथं, म्हणून या भागाला संगमेश्वर म्हणलं जातं. तसं तुकारामांचा तुकोबा, ज्ञानदेवांचा ज्ञानोबा, तसं संगमेश्वरांचा संगोबा झाला. असं या संगोबा नगरीमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीचं हे आदिनाथ महाराजांचं मंदिर प्राचीन कालखंडापासून, कारण हा इथला इथले भक्तिजन जुने माणसं सांगतात की जसं गायकवाड महाराजांनी सांगितलं की मल्लप्पा वास्करांना दृष्टांत झाला, त्याच्या अगोदर असणारा हा कालखंड, नंतर वास्कर महाराजांनी तिथे येऊन हे केला, जीर्णोद्धार केला, नंतर निम राजूराव निंबाळकरांनी जीर्णोद्धार केला. या करमाळा तालुक्याचे ज्यांचे या मंदिराकडे आवर्जून लक्ष आहे, राजदेवंतरावजी जगताप साहेब भाऊ, त्यांनी या ठिकाणी जीर्णोद्धार केला आणि परिसरातली पंचक्रोशीतली सगळी भक्तगण या ठिकाणी शिव महाशिवरात्र खूप मोठ्या प्रमाणावर ते अजूनपर्यंत या मंदिरामध्ये आणि परिसरामध्ये अनिष्ट किंवा अशा कुठल्याही घटना घडल्या नाही, त्याचं पावित्र्य आदिनाथ महाराजांचं आहे. आणि ही नगरी, ही मंदिर बघा करमाळा तालुक्यामध्ये आदिनाथ कारखाना असेल, आदिनाथच्या बाबतीमध्ये खूप गोष्टी आदिनाथ महाराजांच्या नावाने केलेल्या आहेत आणि त्याचं ते केवळ आदिनाथ महाराजांचं नाव आहे, आदिनाथ महाराजांची कृपादृष्टी या तालुक्यामध्ये आहे, म्हणून सगळा सुजलाम सुफलाम तालुका खऱ्या अर्थानं या महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ही आता पर्यटन क्षेत्रामध्ये पोथऱ्याचे सरपंच अंकुश शिंदे असतील, त्यांची ग्रामपंचायत असेल, निलजवाले असतील, हे सगळे पर्यटन क्षेत्रामध्ये क दर्जामध्ये ब दर्जामध्ये येण्यासाठी त्यांचे प्रस्ताव चालू आहेत. आम्ही बी त्यांना सहकार्य करतोय, कारण हे दुर्भिक्ष म्हणजे कुठेतरी डावललं गेलेलं मंदिर आहे, याच्याकडे लोकप्रतिनिधींनी सगळ्या राजकीय अनास्था हेवे दावे बाजूला ठेवून या ठिकाणी या मंदिराकडे लक्ष द्यावं आणि या भागाचा जर विकास झाला तर खऱ्या अर्थानं करमाळा तालुक्यातलं सगळ्यात मोठं पर्यटन स्थळ आपण या ठिकाणी येऊन निर्माण करू शकतो. जसं कमला भवानीचं आहे तसं करमाळा सुद्धा या ठिकाणी करू शकतो. सर्वांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे.